नमस्कार, मी doctor Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian, certificate in hair care formulation, skin care formulation. सुंदर लांब काळेभोर केस कुणाला नाही आवडत? मेन असो की वुमन, सर्वांनाच हेल्दी हेअर्स खूप आवडतात. पण काही वेळा असं होतं हे धावपळीच्या आणि पळापळीच्या आयुष्यात ते गोल अचीव करणं खूप इम्पॉसिबल होतं. अशा वेळेला आपण असे चांगले प्रोडक्ट्स किंवा चांगले फिजिशियनचे ट्रीटमेंट्स घेऊन ते कंट्रोल करू शकतोय. तर त्याचसाठी चांगले हेल्दी हेअर कसे रिग्रोथ करू शकतोय हे पाहणार आहोत. आपल्याकडे साईप्रियाचेच काही प्रोडक्ट्स आहेत आणि त्याचे रिझल्ट्स अप्रतिम आहेत आणि thank you very much. ह्यासाठी व्हिडिओ मी बनवला होता हेअरसाठी. एका पेशंटनी टेस्टिमोनियलमध्ये सांगितली होती केसांबद्दल. ते व्हिडिओ बऱ्यापैकी बघितलं गेलं आणि त्याच्यात मला खूप एन्क्वायरी झाली आणि खूप पेशंट्सही आले होते ते व्हिडिओज पाहून. ॲक्च्युली खरंच त्याचं इतकं अप्रतिम रिझल्ट्स आहेत, म्हणजे आतापर्यंतचे पेशंट झालेले, इव्हन माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये पण मेंबर्स माझे यूज केलेले आहेत आणि त्याचे खूप रिझल्ट्स अप्रतिम आहेत. आपले कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत तर ते आहेत, पहिली आहे ते ऑइल आहे, दुसरं मिस्ट स्प्रे आहे आणि तिसरं आहे ते शॅम्पू आहे. शॅम्पूबद्दल मी आत्ता काही जास्त बोलणार नाही. पॅराबिन, एस एल एस आणि सल्फेट फ्री शॅम्पू आहे आणि त्याच्याबद्दल मी एक वेगळं पर्टिक्युलरली एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येईलच. खूप अप्रतिम शॅम्पू आहे आणि त्याचे रिझल्ट्स खूप छान आहेत, त्याच्याबद्दल आपण डिटेल बोलूच. ऑइल जे आहे ते शुद्ध आपल्या घरच्या नारळांच्या झाडांपासून बनवलेलं नारळाचं तेल आहे. इतकी प्युअर आणि व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे, त्याचमुळे त्याचा रिझल्ट टेन टाइम्स बेटर आपल्याला मार्केटच्या किंवा आणखीन इतर ऑइल्सपेक्षा मिळते. कारण त्याचं मेन आहे की आपले घरच्या नारळांच्या तेलांपासून बनवलेलं तेल बेस आहे. बरेच मेडिसिन्स ऑइल्स ॲड केलेले आहेत मेडिसिन आणि त्याचे रिझल्ट अप्रतिम आहेत. फक्त ऑइल अप्लाय केलेलेच कित्येक पेशंट्स आहेत माझे, त्यांचे रिझल्ट बिफोर आफ्टरच्या इमेजमध्ये आपण पाहणारच आहोत. खूप अप्रतिम ऑइल आहे आणि ते घरचं असल्यामुळे, प्युअर असल्यामुळे ते किती रिझल्ट ओरिएंटेड असू शकते हे जस्ट इमॅजिन. आणखीन मेन म्हणजे काय होतं, मार्केटमध्ये जे मिळणारे ऑइल्स आहेत, कोकोनट ऑइल आहे, त्याचा प्रॉब्लेम हाच आहे की ते बऱ्याच प्रोसेसमधून बाहेर आलेली असते, त्याच्यात बरेच केमिकल प्रोसेस झालेली असते, हीटनिंग झालेली असते, त्यामुळे त्याची ऑलमोस्ट न्यूट्रिशन्स लॉस झालेली असतात आणि त्याचे स्टिकीनेस कमी करण्यासाठी जे प्रोसेस असते हे सगळ्यांमुळे ते ऑइलची पूर्ण न्यूट्रिशन व्हॅल्यू लो होते आणि उलट आपल्या केसांना फायदा देण्याच्या बदल्यात त्याचे लॉंग टर्ममध्ये लॉंग यूज केल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट्सच खूप होतात. पण लोकांना असं वाटतं की नाही, आपण कोकोनट ऑइल यूज करतोय, पण हे बॅड इफेक्ट आहेत त्याचे आणि हे लोकांपर्यंत पोहोचतच नाही की आपण कोणत्या ऑइल्स यूज करतोय. आणि आता तरी बऱ्याच ठिकाणी हे ट्रेंड चालू आहे की कोकोनट ऑइल वापरायचं नाही, पण हे खूप चुकीचं आहे. आपल्या पूर्वजांपासून, आपल्या एन्सेस्टर्सपासून आपण हे ऑइल वापरत आलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट्स काय मी नव्याने सांगायची गरजच नाही आहे.
तर अ, आहे खूप बेनिफिशियल आहे. आपलं तर ऑइल खूप बेनिफिशियल आहेच आणि त्याच्याबरोबर ॲड केलेले अदर मेडिसिन्स आहेत, अदर ऑइल्स आहेत त्यामध्ये आणि ते खूप म्हणजे स्टडीनी बनवलेलं आहे, खूप एक्सपेरिमेंट्स करून, एक्सपिरियन्सेस घेऊन बनवलेलं आहे. कोणती ऑइल किती पर्सेंटेज पाहिजे. आणखीन बरेच वेळेस असं होतं की आपल्याला नक्की कोणतं ऑइल केसांसाठी वापरलं पाहिजे, कारण काय होतं, मेन बेस कोकोनट ऑइल आहे पण ते रॉ ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ॲडिशनल करी लिव्ज, अनियन, मेथी सीड्स ह्या सगळ्यांचं पण इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये आहेत. पण ते सगळं खूप म्हणजे अभ्यासपूर्वक त्यांची क्वांटिटी ठरवलेली आहे. त्यामुळे ते खूप एक ऑर्गनाइज डिझाईन्ड ऑइल बनवलेली आहे आणि त्यामुळे त्याचे रिझल्ट खूप अप्रतिम आणि छान आहेत. आणि ते ते तुम्ही अगदीच नॉनस्टिक हेअर ऑइल्स वगैरे वापरायला जाऊ नका, कारण ते पूर्ण केमिकल आणि पेट्रोलाइज केलेली असते. ते त्याच्याने तुमचे हेअर डॅमेजेस होणार आहेत, त्याच्यातून प्रॉफिट तरी काहीच होणार नाहीये. तर अ, तुम्ही मार्केटच्या ह्या ट्रिक्स अँड ट्रायल्समध्ये तुम्ही अडकू नका, फसू नका, इतकंच मला सांगायचं आहे. आणि असं नाही की माझं ऑइल मला सेल करायचंय किंवा ॲडव्हर्टायझिंग करायचंय ह्या भागात मी बोलत नाहीच आहे. तुम्ही अ, कोणतंही आ- वापरा, पण प्युअर कोकोनट ऑइल वापरा. मार्केटमध्ये येणारे ट्रेंडी किंवा आणखीन काही प्रोसेस केलेले कोकोनट ऑइल यूज नका करू तुमच्या केसांसाठी. प्रत्येकांची केसाची स्ट्रक्चर वेगळी असते, प्रत्येकांच्या केसांची कंप्लेंट सेम नसते. तर आपल्याला कोणते ऑइल्स वापरले पाहिजेत, काही म्हणतात ऑलिव्ह ऑइल वापरले पाहिजे, काही कोकोनट ऑइल म्हणतात, काही काही अ, बदाम ऑइल म्हणतात. तर प्रत्येकांच्या केसांच्या वाईज म्हणजे प्रॉब्लेम्स जसे जसे आहेत तसे वेगवेगळ्या प्रॉब्लेमप्रमाणे वेगवेगळे ऑइल्स वापरले जातात. ह्या सर्व प्रॉब्लेम्समध्ये सोल्युशन म्हणून आपण जे हर्बल ऑइल बनवलेली आहे त्यामध्ये सर्व ऑइल्स अवेलेबल आहेत. म्हणजे कोकोनट ऑइल तर बेस आहेच आहे, त्याचसोबत बाकीचे ऑइल जसे की कॅस्टर ऑइल, तील ऑइल, बदाम ऑइल, ऑलिव्ह ऑइल आणि रोजमरी ऑइल, ह्या सर्व ऑइल्स तिथे आहेत. त्याचे सुद्धा बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला ह्या ऑइल्ससोबत बाकीचे ऑइल्स वापरायला लागणार नाहीये. ह्याच ऑइल्समध्ये कोणते हेअर प्रॉब्लेम्सच्या रिलेटेड कोणतं ऑइल वापरलं पाहिजे, तर हे सर्व बघता, हे सगळं हे सर्व स्टडी करता आपण एकच ऑइलमध्ये हे सर्व ॲड केलेली आहे. आणि ह्याचे प्रमाण वेगवेगळे आहेत. म्हणजे कोकोनट व्हर्जिन कोकोनट ऑइल असेल तर त्याचे बेनिफिट्स खूप खूप हाय असते, बियॉन्ड the expectation आहे. तर अ, मलाच एक एकदा सरप्रायझिंग रिझल्ट येत असते की हा ऑइल वापरून बघा तुम्ही, नक्की तुमचे हेअर प्रॉब्लेमचे सोल्युशन हे असू शकेल. सेकंड आहे ते हेअर मिस्ट आहे. ते कम्प्लीट होमिओपॅथी मेडिसिनल आहे आणि त्यामध्ये होमिओपॅथीमध्ये खूप पूर्वीपासून चालत आलेले मेडिसिन्सचे कॉम्बिनेशन्स आहेत आणि छान असे एक्स्ट्रॅक्ट केलेले मेडिसिन्स आहेत त्यामध्ये. आणि त्यामध्ये पण ते रिझल्ट ओरिएंटेड स्प्रे आहे. तुम्हाला मार्केटमध्ये बरेच होमिओपॅथी स्प्रेज मिस्ट मिळतात, पण त्याचे एकतर कॉस्ट खूप हाय आहे. त्याचे मेडिसिन कम्पेअर टू आपले हंड्रेड पर्सेंट आहेत तर त्यांचे फिफ्टी पर्सेंट आहेत, कारण की त्यांनी फिफ्टी पर्सेंट मेडिसिन्स त्यात ॲड ऑन केलेली आहे आणि आपण जे केलेले आहे ते हंड्रेड पर्सेंट मेडिसिन्स मी ॲड केलेली आहेत त्यामध्ये. आणि खूप सुंदर असं मिस्ट आहे आणि तुम्ही इझिली सकाळ संध्याकाळी जस्ट स्प्रे छान ॲप्लिकेशनसाठी होईल ते आणि तुम्हाला फार वेळ नाही घेणार. आणि तुम्ही जस्ट स्प्रे करून एक फाय टेन मिनिट्सनी ऑफिसला पण जाऊ शकता, की असं नाही की ते स्प्रे केल्यानंतर हेअर वॉश केलं पाहिजे असं काही नाही आहे.
त्यामुळे ते खूप छान असं रिझल्ट आहे त्याचे आणि तुम्ही अ, रोज सकाळ संध्याकाळी वापरू शकताय आरामात. त्याचे रिझल्ट फार फार अप्रतिम आहेत. ऑलरेडी पेशंटनी तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये पेशंटनी सांगितलेलीच आहे. तर त्याचे रिझल्ट खूप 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 छान आहेत आणि नक्की ते स्प्रे वापरून बघायला हरकत नाही. आणि सर्व हेअर कंप्लेंटसाठी, म्हणजे प्रत्येकांचे हेअर कंप्लेंट्स वेगळे आहेत, प्रत्येकांचे हेल्थ वाईज कंप्लेंट्स वेगळे आहेत, तर त्या अकॉर्डिंग टू ते बनवलेलं आहे. म्हणजे स्ट्रेस झालं, ब्लड सर्क्युलेशन झालं, ड्रायनेस झालं, जे जे पॉझिटिव्ह फॅक्टर्स आहेत हेअरफॉलसाठी किंवा हेअर डॅमेज होण्यासाठी, त्या सर्व कॉज लक्षात घेता ती फॉर्म्युला बनवलेली आहे. आणि इंटरनल मेडिसिन सुद्धा गरजेचे आहेत, कारण काय होतं, काही वेळा आपण बऱ्याच वेळेला एक्सटर्नल फक्त अप्लिकेशन केले की आपल्याला हवे ते रिझल्ट नाही भेटत. हेअर हे आपल्या हेल्दी बॉडीचं रिफ्लेक्शन आहे, हेअर असो किंवा स्किन असो. कारण जर आपली आतली इंटरनल बॉडी हेल्दी असेल, त्याची फिजिओलॉजिकल प्रोसेस चांगली होत असेल, तर ऑफकोर्स हेअर चांगले राहणार. पण आतमध्ये बिघाडा असेल तर ते हेअरफॉल किंवा केसांचे कंप्लेंट येत राहणार. तर अ, त्याचमुळे अ, आपल्याला जेव्हा हे केसांचे प्रॉब्लेम्स येतात तेव्हा जरा थोडेसे मागे जाऊन आपण हिस्ट्री घ्यायला पाहिजे. हार्मोनल हिस्ट्री तर आहे का, कुठे इंटरनल हेल्थ इश्यू आहे का, स्ट्रेस आहे, बाकीचे बरेच असे कॉजेस आहेत त्याच्यासाठी हेअरफॉल होऊ शकते. मॅक्झिमम त्या सर्व गोष्टी असू शकतात. तर ती सगळी थोडीशी हिस्ट्री घेऊन, थोडीफार माहिती घेऊन आपण ती मेडिसिन, इंटरनल मेडिसिन्स द्यावी लागते. तर अ, ती दिल्याने रिझल्ट अप्रतिम येतात आणि अ, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. आणि ॲक्च्युली इंटरनल मेडिसिन्सचे एक टॅबलेट फॉर्ममध्ये आहे, एक ड्रॉप फॉर्ममध्ये आहे आणि एक हेअर मिस्ट आणि एक हेअर ऑइल असं हे कॉम्बोज आहे. आणि ह्यामध्ये खूप रिझल्ट ओरिएंटेड बनवलेलं आहे. आणि बरेच ह्या मागच्या ज्या व्हिडिओनंतर खूप एन्क्वायरी झाले होते माझ्याकडे आणि त्याच्यानंतर बरेच पेशंट्स पण झाले. विदाऊट साईड इफेक्ट आणि रिझल्ट ओरिएंटेड प्रोडक्ट्स आता मार्केटमध्ये पाहायला गेलं तर बोटावर मोजेल इतकेच राहिलेले आहेत. तर त्यातला आपला एक साईप्रियाचं प्रोडक्ट आहे. आणि हे जे ऑइल, शॅम्पू आणि सोप वगैरे आहे, हे हर्बल इसेन्स म्हणून आपला साईप्रियाचा हा प्रोडक्ट आहे. तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने ट्रीटमेंट घेता येते. तर अ, नक्की तुम्ही अ, साईप्रियाला व्हिजिट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि बेनिफिशियल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याकडे ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण ट्रीटमेंट देतोय. कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेली आहे, त्यामध्ये कॉल करून तुम्ही मेडिसिन घेऊ शकताय. आणखी ॲडिशनल माहिती हवी असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. धन्यवाद.